बैठका व्हायच्या. पण आज मीटिंग सुरुवात झाल्याच्या नंतर तुम्ही बघितलं असेल की तिथं आधी लिस्ट फिक्स असायची की कोण बोलणार आहे आणि काय नाही. चव्हाणांच्या खाली एक भाट आहे तिथं, नाना स्पॉट राजूरकर, तो नाव लिहायचा यादीवरती आणि तेवढ्याच लोकांना तिथं बोलू दिल्या जायचं, बाकी कुणाला बोलायची संधी सुद्धा तिथं दिल्या जात नव्हती. हा नवा काँग्रेस पक्ष आहे, हा सरंजामदारांचा वाड्यावरचा काँग्रेस पक्ष नाहीये, हा बंगल्यावरचा नाहीये, हा सर्वसामान्य गोरगरीब घरातल्या ज्यांच्या मनगटामध्ये ताकद आहे, इथली परिस्थिती बदलली पाहिजे असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांना संधी देणारा हा काँग्रेस पक्ष आहे. म्हणून आम्ही सुरुवातीलाच ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांना बोला असं म्हटलं आणि मग नंतर आम्ही उभा राहिलो, कारण इथं तुमचा आवाज दाबला जाणार नाही हा विश्वास देण्यासाठी या मुदखेड शहरामध्ये आज आम्ही बैठक घेतलेली, एक लक्षात घ्या तुम्ही. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बिगुल वाजलेले आहे, सगळीकडे मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पक्षानं तयारी चालू केलेली आहे. भाजपमध्ये आज कोण आहेत? तर भाजपमध्ये आज जे लोक आहेत ते लोक कोण आहेत? तर लुच्चे आहेत, लफंगे आहेत, भ्रष्टाचारी आहेत, बलात्कारी आहेत, टगे आहेत, गुंड आहेत, बेवडे आहेत आणि बलात्कारी आहेत. अशा सगळ्यांचा कॅप्टन कोण आहे? तर या सगळ्यांचा कॅप्टन म्हणजे देवेंद्र फडणवीस आहे. तर अशा सगळ्या चोरांचा लुटारूंचा पक्ष म्हणजे कोण? तर भारतीय जनता पक्ष आहे. आणि दुसरीकडे काँग्रेस पक्षामध्ये कोण आहे? शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, छोटे व्यापारी आहेत, दुकानदार आहेत, भाजी विक्रेता आहे, 18 पगड जातीतला, 12 बलुतेदारातला, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध या सगळ्या जाती धर्मातले सर्वसामान्य सच्चे इमानदार पक्के लोक हे काँग्रेस पक्षामध्ये आहेत. हा फरक आज आपल्याला झालेला आहे. त्यामुळं उद्याची जी निवडणूक असणार आहे ती निवडणूक पैसा विरुद्ध जनता अशी होणार आहे. या मुदखेड शहरानं, या मुदखेड तालुक्यानं, पूर्वी मुदखेड मतदारसंघ होता, जुन्या माणसांना माहिती, या मुदखेड मतदारसंघानं 4 मुख्यमंत्री दिले महाराष्ट्राला. माणसं 2 होते पण त्यांनी शपथ 4 वेळेस घेतली. 4 मुख्यमंत्री दिले या मुदखेड मतदारसंघानं. भोकर नंतर झाला. शंकरराव चव्हाण साहेबांना आपण 2 वेळा मुख्यमंत्री केलं, अशोक चव्हाणांना 2 वेळा मुख्यमंत्री केलं. त्याच्या बदल्यात तुम्हाला मला काय भेटलं? जसं आता अमननं सांगितलं की 1-1 किलोमीटर जर मुदखेड शहरातल्या लोकांना पाण्याचा हंडा घेऊन लांब जावं लागत असेल तर तुम्ही मुख्यमंत्री होतात त्या कालखंडामध्ये काय झक मारली का, हा प्रश्न विचारायची वेळ आता आली. हा वनवासात होते तेव्हा, तर हा प्रश्न विचारायची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून हा सवाल, हा प्रश्न मुदखेडच्या लोकांनी विचारला पाहिजे. निवडणुका आल्या की आपलं मत विकत घेतलं जातं, तुम्हाला किड्या मुंग्यांसारखी किंमत आहे आणि आपल्याला सवय लागली आहे किड्या मुंग्यांसारखी जगायची. निवडणुका आल्या का दारू, पैसा यामध्ये आपण सुद्धा इतके वेडे होतो की आपल्याला माणूस, आपल्या समस्या, आपल्या अडचणी काहीच दिसत नाही. त्यामुळे ही सुरुवात आपल्याला स्वतःपासून करावं लागणार आहे की त्यांचे पैसे येत आहेत ना, जेवढे वाटतील तेवढे घ्या, एक रुपया सुद्धा सोडू नका. आपला पैसा येतो, त्यांचा पैसा नाहीये, सगळे पैसे घ्या, मात्र मतदान कोणाला करायचं हे तुमच्या हातामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या भागातला रस्ता किती वर्षापासून नीट झालेला नाही तो बघा, तुमच्या भागातले पाण्याचे प्रश्न सुटलेत का नाही ते बघा. आज पाठीमागे निवडणुकांमध्ये मी फिरत होतो, उजीबाई तुम्ही सांगितलं होतं अंगणवाड्या सुद्धा रेल्वे स्टेशनच्या बाजूच्या मुस्लिम भागामध्ये अंगणवाड्या नाहीयेत, प्राथमिक शाळा नाहीयेत, ही इथल्या शहरातली ही समस्या आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये जायचं म्हटलं तर आता मुगट सरकार असेल किंवा भारत सरकार असेल, माझ्या स्वतःच्या गावाला दरेगावला जायला इथून दोनगाव फाट्यापासून आमच्या गावाकडे जायचं म्हटलं तर तुम्हाला सांगायलो 10 पैकी 8 लोकांचे मणके खराब झालेले आहेत सध्याला. इतका खराब रस्ता त्या ठिकाणावरचा आहे. ते पक्षात होते तेव्हा त्यांना 100 वेळा सांगितलं रस्ता करा, पक्षातून निघून गेले, त्यांची सुपुत्री आमदार झाली, त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा आम्ही बेश्रमाचे झाडं लावून आंदोलन केलं. पण हे इतके बेशरम आहेत की त्याच्याकडे अजूनही लक्ष द्यायला तयार नाहीये. रोज माणसं म्हणतायत सरेगावमध्ये तिथं काही तरुण उपोषणाला बसलेले होते. काल मला तिथं फोन आला आपल्या एका कार्यकर्त्याचा की ज्या रस्त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो तिथं काहीच नाही, थोडासा मुरुम आणून टाकला, तो परत पाण्यानं वाहून गेला. आणि काल एका तरुणाचा अपघात झाला, तो आता दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. ही या तालुक्याची परिस्थिती आहे. त्यामुळे गुलामीत जगायचं, गुलामी पत्करायची आहे का नव्या पोरांना संधी द्यायची आहे हे तुम्हाला ठरवायचंय. कारण आता ही निवडणूक विधानसभेची नाहीये, ही निवडणूक तुमच्यातला कोणीतरी निवडण्याची आहे. ज्याचं मनगट धरून तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकता असा माणूस निवडून देण्याची निवडणूक आहे. तुमच्यातला कोणीतरी नगरसेवक होणार आहे, तुमच्यातला कोणीतरी पंचायत समिती सदस्य होणार आहे, तुमच्यातला कोणीतरी जिल्हा परिषदचा सदस्य होणार आहे. आणि जर सत्ता आली तर तो उद्या सभापती असू शकतो, तो जिल्हा परिषदेचा सुद्धा सभापती असू शकतो, नगराध्यक्ष सुद्धा कोत्तावार सावकारच्या माध्यमातून मुदखेड शहरामध्ये काँग्रेस पक्षाचाच असेल ही डंके की चोट पर या ठिकाणावर मी सांगतो. कारण वातावरण बदललेलं आहे, परिस्थिती बदललेली आहे, पुरामध्ये सगळं वाहून गेलं. काय भेटलं आपल्याला? काय भेटलं पुरामध्ये? सरकारनं काहीच दिलं नाही. सरकारनं उलट सांगितलं ऊसाच्या उत्पादनामधून प्रत्येक टनामागं काय करा, 15 रुपये कापून घ्या. आणि ते 15 रुपये कापून काय केले जात आहे, शेतकऱ्यालाच वाटल्या जात आहेत. त्यामुळं या असंख्य मुद्द्यावरती आपल्याला लढायचंय. सरकारची भूमिका काय? चोराला मलिदा आणि शेतकऱ्याला धतुऱ्या, ही सरकारची सध्याची भूमिका आहे. त्यामुळं आपण सुद्धा शेतकऱ्याचे पोरं, आपण सुद्धा फडणवीसांना विचारायचंय, माझ्या बापानं नाही केला पेरा तर तू काय खाशील धतुरा, हे आता आपल्याला शेतकऱ्यांच्या पोरांना पुढे येऊन विचारावं लागणार आहे. या मुदखेड शहरामध्ये तुम्हाला सांगतो, मी महाराष्ट्र फिरत असतो, राज्याचा प्रवक्ता आहे नात्यानं अनेक वर्षापासून महाराष्ट्रात जातो. बारामती शहर असेल किंवा इतर शहर असतील, इंदापूर असेल, पुणे जिल्हा असेल, तिथले छोट्या छोट्या ग्रामपंचायती सुद्धा या मुदखेडपेक्षा चांगल्या आहेत. पूज्यपेठ कशामुळे आहेत त्या चांगल्या? तर तिथल्या नेत्यांना विकासाची दृष्टी आहे, विकास कसा करावा हे कळतं. इथं एक बारकं भुयार केलंय आपलं, रेल्वेचा प्रश्न होता तुम्हाला माहिती आहे. त्या भुयारातून पावसात माणसांना जाता येतं का? शहरातल्या पोरांना विचारतोय, त्या भुयारी मार्गातून जाता येतं का? अजिबात जाता येत नाही. आज तिथला बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या नियोजित जागेच्या तिथं जो फाटक होतं रेल्वेचं ते बंद केलं आणि ते बंद केल्यामुळं समोरच्या ठिकाणावरती गावखेड्यातला माणूस, आज रविवारचा दिवस आहे, आज बाजारचा दिवस आहे, तो 8 दिवस मजुरी करतो, 8 दिवस मेहनत करतो आणि आज बाजारला येतो. त्याला पलीकडे आपल्या लेकराला चप्पल घ्यायला जायचं असतं किंवा किराणा विकत घ्यायला मोंढ्यामध्ये जायचं असतं. त्याला जर जायचं असेल तर आता 1.5 किलोमीटर फिरून जावं लागतंय. कारण विकास कसा करता येत नाही किंवा विकासाचं कसं एखाद्या शहराचं वाटोळं करावं हे कोणाकडनं बघावं, ते अशोक चव्हाणांकडे आपण बघितलं पाहिजे. तसं हे वाटोळं या मुदखेड शहराचं त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपली इथून पुढे युवक काँग्रेसचा एक मोठा मोर्चा आपल्याला काढायचा आहे. तो कुठला असणार आहे? तर रेल्वेचं फाटक बंद केलं हरकत नाही, भुयारी मार्ग तुम्ही भंगार दर्जाचा केला हरकत नाही, पण इकडचा माणूस तिकडे जायचा कसा सांगा तुम्ही? या रेल्वेच्या पटरीच्या पलीकडनं पलीकडे माणूस आणि तिकडचा अलीकडे येण्यासाठी एकही सोयीचा रस्ता नाही. आपली मजबुरी आहे म्हणून आपल्याला जावं लागतंय, पण जे पायानं आहेत ते कसे जात आहेत तर ते जीव मुठीत धरून जात आहेत. त्यामुळं आपली इथून पुढे मागणी असणार आहे की आता अगोदर जिथं फाटक होतं ते फाटक परत चालू करा टू व्हीलरसाठी तरी, आणि नाही होत असेल तर वरून जाण्यासाठी जसा देगलूर नाक्याला ब्रिज आहे तसा पायानं चालायचा फ्लायओव्हर पादचारी ब्रिज झाला पाहिजे. आणि जर तो झाला नाही तर हा मुदखेड शहराला आपण बंद करू इतकी ताकद आपल्याला युवक काँग्रेसला दाखवावी लागणार आहे. आज असंख्य समस्या आहे, असंख्य समस्या आहे त्या शहरामध्ये. शहरामध्ये फिरायचं म्हटलं तर तालुका आहे. माझे काही मित्र आले होते, त्यांना म्हणलं आमचा तालुका आहे, ते म्हणजे तालुका आहे का, आमच्या ग्रामपंचायती मोठ्या आहेत म्हणजे आमच्या इथल्यापेक्षा. ते पाठीमाग बाहेर इकडं बस स्टँड करून ठेवलेले. बस स्टँड तरी वाटतं, बस स्टँड तिथं आणि पॅसेंजर कुठं थांबलेले असतात? चौकात. म्हणजे ते कोण्या गुत्तेदारासाठी बांधलेलं आहे, कोण्या गुत्तेदारासाठी बांधलेलं आहे ते. त्यामुळं हे असंख्य प्रश्न आहेत. हे प्रश्न तुमचे माझे, हे आपले प्रश्न आहेत आणि आपल्या प्रश्नावरती जोपर्यंत आपण बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला सांगतोय हे निर्लज्ज लोक आहेत. तुम्ही जर तुमच्या हक्कासाठी बोलला नाही, लढला नाही तर तुम्हाला काहीच भेटणार नाही, हे तुम्ही अगोदर लक्षात घ्या. आणि म्हणून आता आपल्याला आपल्या हक्कासाठी लढायचं, लढायचं की नाही?
तुम्हाला पटतंय का नाही? त्यामुळं आता तर स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, विधानसभेला 1,500 वाटले त्यांनी, त्यामुळं आता हे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. आता 2 न वाटतील, 2.5 न वाटतील, 3 न वाटतील, आलं लक्षामध्ये? एक रुपया सुद्धा सोडायचा नाही. पैसा सोडायचा का? ते काय सोयाबीन विकून आणलेत काय? त्यांनी काय सोयाबीन विकून आणलेला नाहीये, ते आपल्याच मुदखेड शहरातून लुटलेला पैसा आहे असं समजा. 5 वर्ष तुम्हाला त्रास देऊन तुमचा पैसा टॅक्सचा तुमच्या खिशात यायला आहे, तो पैसा परत घ्यायचा आहे. आणि या शहराला मुदखेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहील हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आपल्याला दाखवून द्यायचंय. कारण इथला नेता तुम्हाला गृहीत धरतोय. तुमचं कसं झालंय, आपलं कसं झालंय, त्यांना वाटतंय की आपण मेंढरं आणि त्यांना वाटेल त्या पद्धतीने हाकता येईल असं त्यांना वाटतंय. पण इथल्या तरुण पिढीला आपल्याला दाखवून द्यावं लागेल की असं अजिबात नाहीये. आज तुम्हाला सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा असेल किंवा इथला औरंगाबादमध्ये MIDC आहे. आज मुदखेडचा बेरोजगार पोरगा कुठं जातो काम करायला? कुठं जातोय काम करायला? एक तर निजामाबादला जावं लागतं, नाही तर पुढे हैदराबादला जावं लागतं, नाही तर पुढे संभाजीनगरला जावं लागतं, नाही तर पुण्या मुंबईला जाऊन तिथं 15-20 हजारावरती नोकरी करावी लागते. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या माणसाला या शहरामध्ये एखादी MIDC का आणता आली नाही हा सवाल आता उद्या तुम्ही प्रचाराला आल्यावरती एखाद्या पोरानं उभा राहून विचारा की तुम्ही 1987 ला पहिल्यांदा खासदार झाले, 87 ते आज 2025 संपत आलेला आहे, किती वर्ष झाले? इतक्या 35-40 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला काय दिलं? तर तुम्ही आम्हाला खड्डे दिले, घाणेरडे रस्ते दिले, गलिच्छ नाल्या आणि या शहराचं बकाल अवस्था दिली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही दिलेलं नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतोय ही संधी आहे, कारण या निवडणुकांमध्ये आम्ही नाहीयेत. कोण उभा असणार आहे? पंचायत समितीमध्ये आमच्या प्रशांत सारखी मुलं असणार आहेत. कोण असणार आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांची पोरं असणार आहेत. मुजीबाई सारखा एखादा तरुण असणार आहे किंवा या ठिकाणावरती सर्वसामान्य घरातली आपली पोरं असणार आहे. या पोरांना निवडून आणायचे. यांना पाडण्यासाठी भाजपनं तुम्हाला मला लुटून कमवलेला पैसा आता बाहेर काढलेला आहे. कालच्या दिवाळीमध्ये इथल्या शेतकऱ्यांना एक फटाका भेटला नाही. अनेक सर्वसामान्य घरामध्ये यावर्षी दिवाळी झाली नाही, रोजंदारांच्या घरामध्ये दिवाळी झाली नाही. मुदखेड शहरामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण आपल्या हातावरती पोट आहे. सर्वसामान्य घरातली यावर्षी दिवाळी झाली नाही, पण 21 आमदाराला डिफेंडर दिला, 21 आमदाराला डिफेंडर देण्यात आलेले आहेत. आणि इकडे आपल्या एसटीची काय अवस्था आहे? आणि टेस्ला कार माहिती आहे का तुम्हाला? टेस्ला कार महाराष्ट्रात आली आणि पहिली कार कोणी विकत घेतली? परिवहन मंत्र्याच्या पोराने घेतली. म्हणजे एसटीचा कारभार ज्या उजगावण्याकडे आहे की नाही, त्याच्या पोरानं पहिली टेस्ला कार विकत घेतली. आणि एसटीची काय अवस्था आहे? एसटीची अवस्था तुम्हाला सांगतो, मी दरेगाववरनं आमच्या टाकळीकडे जात होतो, दरेगाव टाकळीकडे, तर एक बस आली गिरीश भैया, आणि मग गाडी बाजूला घ्यायला लावली मी. आमचा संग्राम आहे चालवत होता तालुका उपाध्यक्ष गाडी, त्यानं गाडी बाजूला घेतली. पहिली गाडी नीट पास झाली, चाकं नीट होते, पण वरची बॉडी सगळी तिरकस होती तिची, आरशाला हाणून गेली माझ्या.
अजून एक ड्रेस असेल त्याचा. तर अशा प्रकारचं आहे. तर असंच सध्याचं सरकार आहे. त्यामुळं हे मतं चोरून निवडून आलेलं सरकार आहे. आपले मतं चोरण्यात आले. काल तुम्ही मोदींचं भाषण ऐकलं असेल बिहारमधलं, ऐकलंय का कोणी? कोणी ऐकलं का नाही मला माहित नाही. रील्स, राईट, क्या बात है, अपडेटेड है यहाँ के युवा, अपडेट है अपने. तर दलिंदर मोदी असं म्हणाले की या देशामध्ये आम्ही फुकट डेटा दिला 1 जीबीचा, त्याच्यामुळं युवाओं में क्या हो रहा है भाई और बहनों, हमने फ्री में डेटा दिया इसलिए युवा अब रील्स बना रहा है, असं मोदींनी सांगितलं. पण आज रीलनं काय झालंय आणि राहुल गांधी काय सांगताय? मोदी म्हणताय रील्स बनवून पोरांचा फायदा होतोय, पण राहुल गांधींनी सांगितलं या देशातला तरुण पोरगा काय करतोय तर दिवसाचे त्याच्या उमेदीच्या काळातले, हा उमेदीचा काळ आहे. आता तुम्ही 5-10 वर्ष मेहनत करू शकता. आता पैलवानला विचारा, पैलवान तुम्हाला आमच्या इतकं काम करणं होते का? अजिबात होत नाही. आमच्या मुंगल मामाला विचारा, मुंगल मामा तसे तरुण आहेत म्हणा. त्यामुळं आज 50 नंतर काम करा म्हटलं तर होतं का? तर होत नाही. हा तुमचा माझा उमेदीचा काळ आहे. कशामध्ये चाललाय हा काळ? दिवसभर रील्स बघण्यामध्ये चाललाय. कमीत कमी म्हणजे सकाळच्या पारी 2 नंबरच्या कामापासून संध्याकाळी बेशुद्ध पडेपर्यंत आपल्या हातामध्ये मोबाईल असते. सकाळी म्हणजे जुन्या लोकांना काय होतं, तंबाखू खाल्ल्याशिवाय प्रेशर येत नाही, आता रील बघल्याशिवाय प्रेशर येत नाही. खरं आहे का नाही? त्यामुळं ही परिस्थिती इथली आहे. नरेंद्र मोदींनी या देशाला येडं केलं. तुम्हाला ठरवायचंय की कुठल्या दिशेनं, कोण्या भागानं आपल्याला घेऊन जायचंय हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. आणि एकीकडे काय, एकीकडे सांगितलं जातंय हिंदू खतरे में, एकीकडे काय, एकीकडे सांगितलं जातंय मुस्लिम खतरे में, आणि दुसरीकडे राहुल गांधी काय म्हणतायत, वास्तव सांगतायत. राहुल गांधी सांगतायत ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना सिख खतरे में है, ना बौद्ध खतरे में है, तो कौन खतरे में है? तो धर्म के नाम पे राजनीति करने वालों की खुर्चियां खतरे में है, हे राहुल गांधी सांगतायत. आणि म्हणून आता हिंदू मुस्लिम करून बघितलं, त्याच्यामध्ये आता लोकांना कळालं की आता त्यांना वाटलं की हिंदू मुस्लिम करून आता चालणार नाही, कारण या देशातला हिंदू शहाणा झालाय, या देशातला मुस्लिम हुशार झालाय. त्यांना माहिती आहे की आम्ही ईदला सोबत जातो, आम्ही दिवाळीला फराळ खातो, मग आम्ही तर एकच आहोत, आम्ही विकतोय ते घेतायत, ते देतायत, आम्ही घेतोय, एवढा आमचा दररोजचा ऋणानुबंध आहे. मग हिंदू मुस्लिमांचा खतराच काय? हिंदू मुस्लिम धोक्यात राहिला असता दुकान चाललं असतं का तुमचं? चाललं नसतं. किंवा आम्हाला कुठं चांगली भेटली असते का? तर हा एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला देतोय. म्हणून विषय असा आहे की हिंदू मुस्लिमांचं काहीच नाही, आपलं वर्षानुवर्ष सगळं नीट चाललंय. पण भाजपनं काय केलंय, हा व्हायरस आपल्या डोक्यामध्ये चाललाय. आणि आता पुढे गेले ते, पुढे काय गेले तर त्यांनी मराठा ओबीसी भांडण लावलेले, त्यानंतर धनगर आदिवासी भांडण लावले, बंजारा आदिवासी भांडण लावले. पुढे काय करायचंय तुम्हाला सांगतो. आता त्यांना काय करायचंय तर त्यांना करायचंय की लोकांनी आता कंटाळून म्हणलं पाहिजे, जातीत भांडण लावायचे आणि जातीत भांडण लावून त्यांनी लोकांनी म्हटलं पाहिजे एवढं भांडण आरक्षण लावून होत असतील तर आता आरक्षण काय करून टाका, रद्द करून टाका. म्हणजे इथं भेटणारा दलितांचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण, आदिवासींचं आरक्षण या हाफ चड्डीवाल्या संघटनांना रद्द करायचंय. आणि या देशामध्ये काय करायचंय, त्यांना परत मनुस्मृती आणायची, परत भटशाही आणायची आहे, परत ब्राह्मणशाही आणायची आहे. आणि याला कोण थांबवू शकतं तर याला या देशातला युवक थांबवू शकतो. ती ताकद फक्त युवकांमध्ये. तुम्हाला उदाहरण देतो, तुम्ही बघितलं असेल नेपाळमध्ये काय झालं तुम्ही बघितलंय का? नेपाळमध्ये जेनजी म्हणजे कोण, 2001 नंतर जन्मले जे काबरे, जे 2001 नंतरचे जे तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीनं नेपाळमध्ये मुजीबाई सत्ता पालटून टाकली, पंतप्रधानाला ढुंगणाला पाय लावून पळून लावलं त्यांनी. श्रीलंकेमध्ये सुद्धा काय झालं, श्रीलंकेमध्ये सुद्धा तेच झालं. आता अमेरिकेमध्ये जर तुम्ही बघितलं तर अमेरिकेमध्ये सुद्धा डोनाल्ड ट्रम्प तात्या त्याच्या विरोधामध्ये सगळी तरुण पिढी रस्त्यावरती आलेली आहे. पण भारतातल्या तरुणाला काही फरक पडत नाही. का पडत नाहीये तर काल हे देशातला जे भेकाड पंतप्रधान आहे ना, त्यांनी जे सांगितलं, काय सांगितलं की रील्स में युवा बिझी आहे. तर आपल्याला त्यांनी काय केलंय तर भाजपचं एकट्या दिल्लीचं 300 कोटी रुपयाचं बजेट आहे महिन्याचं, 300 कोटी रुपये खर्च केले जातात. कशासाठी खर्च केले जातात तर तुम्हाला मूर्ख बनवणाऱ्या रील्स टाकण्यासाठी तुम्हाला खर्च केले जातात. मुल्ला नावानं, मुल्ला नसरुद्दीन नावानं पेज त्यांचे, हिंदू नावानं पेज त्यांचे, धनगर नावानं पेज त्यांचे, बौद्ध नावानं पेज त्यांचे, आणि हे सगळे चालवणारी कोण आहे? ही संघटनांची RSS ची गँग आहे. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे चित्र बदलण्याची संधी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान यांनी केला. बाबासाहेबांचं संविधान RSSच्या माणसांनी, भाजपच्या माणसांनी दिल्लीमध्ये जाळलं, तुम्ही बघितलं असेल. यांनी काय केलं? यांनी काहीच केलं नाही. हाकेच्या अंतरावरती संसदेपासून मोदीजी भाषण करत होते, पण ते एकदा सुद्धा म्हटले नाही की माझ्या बाबासाहेबांचं संविधान जाळण्यात आलं. आणि एकीकडे येऊन काय म्हणायचं, बाबासाहेब के साथ मेरा पुराना रिश्ता है. दलिंद्र्या कशाचं नातं आहे, तिथं संविधान जाळण्यात आलंय, तू काहीच करत नाहीयेस. परत तुम्हाला सांगतो, तिकडे ते आफ्रिकेत गेले, आफ्रिकेत जाऊन काय म्हणले मोदीजी, आफ्रिका के साथ मेरा बहुत पुराना नाता है.
म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी जायचं, थापा मारायच्या, हे चालू आहे. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस ही त्याच पद्धतीने करतोय. याचं एक तुम्हाला उदाहरण देतो. याचं उदाहरण असे, एका शाळेमध्ये एक पोरग, एक बिलिंदर होतं. ते पोरग काय करायचं, रोज शाळेच्या टपावरती जायचं आणि टपावरून दुसऱ्याच्या अंगावरती थुकायचं. या ठिकाणावरती ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष माननीय यशपाल भिंगे सर, प्राध्यापक यशपाल भिंगे सर यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांचं स्वागत करावं. माननीय सरांचं मी या ठिकाणावरती संपूर्ण तालुका युवक काँग्रेस कमिटीच्या वतीनं स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की आपण आसन ग्रहण करावं. तर एक बार जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्याला सरांचं स्वागत करायचं आहे. काँग्रेस पक्षाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे. तर या ठिकाणावरती तर गेली तब्बल 1-1.5 तास झालं ही सगळी तरुण पिढी बोलली आणि आम्ही बैठकीची सुरुवात अशी केली की ज्याला बोलायचंय त्यांना आधी बोलायचं आणि नंतर आपण बोलणार. कारण पूर्वीची जी तर काँग्रेसला गुलाम बनवण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्या लोकांनी इथल्या सर्वसामान्यांना बोलण्याची संधी दिली. त्यामुळं आता आमचं ठरलंय आणि आम्हाला आपल्याला विनंती करायचं आहे, आपण आमचे नेते आहात, प्रदेशवरती आहात, प्रदेश अध्यक्ष आहात, मला विनंती करायची आहे की आत्ताच यामध्ये इथं जे बसलेले आहेत हा प्रत्येक पोरगा कमीत कमी स्वतःच्या सोबत 50-100 पोरांचं संघटन असलेला इथला प्रत्येक जण आहे. आणि ही बैठक जी आहे ही बैठक फक्त 12 तासामध्ये या बैठकीचं नियोजन करून युवक काँग्रेसच्या आमच्या हुनहार माझ्या 72 पदाधिकाऱ्यांनी या बैठकीचं नियोजन केलं आणि ही मंडळी आलेली. त्यामुळे मला अधिकचं बोलायचं नाही, बराच वेळ झाला मी सांगतोय, पण मला इतकी विनंती आपल्याला करायची आहे की इथला नगराध्यक्ष जरी आपण ज्येष्ठ देत असाल तरी जे नगरसेवक आहेत त्यामध्ये 50% आरक्षण युवकांसाठी असावं, ही विनंती या सगळ्यांच्या वतीने. कारण इथल्या न विकल्या जाणाऱ्या माणसांना आपण तिकीट द्यावं ही विनंती करतोय. आपल्या अगोदर सुद्धा बऱ्याच जणांनी मनोगत व्यक्त केलं की आता निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आल्या की भाजपकडचे बरेच दलाल मंडळी इकडे येतात आणि मग तिकिटासाठी रांगेत उभे राहतात आणि त्यावेळेला निवडणुकीच्या निष्ठेच्या काळामध्ये, संघर्षाच्या काळामध्ये मेहनत करणाऱ्या पोरांची संधी इथं कापली जाते, त्याचं तिकीट कापलं जातं. आणि एक तिकीट कापल्या जाणं म्हणजे काय, तर सुरुवातीला पाय कापल्या गेलं का त्या पोराचं नेतृत्व पुढे घडत नाही. त्यामुळे मी या सगळ्यांच्या वतीनं सर मी विनंती करतो की आपण माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या कानावरती सुद्धा मुद्दा टाकावा की नांदेड जिल्हा युवक काँग्रेस अत्यंत ताकदीनं कामाला लागलेली आहे. इथली पंचायत समिती असेल, इथल्या जिल्हा परिषद असतील, नगर परिषद असेल, महापालिका असतील, त्या ठिकाणावरती भाजपच्या विरोधामध्ये दंड ठोकून इथली युवक काँग्रेस उभी आहे आणि ते पैशानं जरी आले तरी आम्ही त्यांना चारी मुंड्या चित करू ही ताकद इथल्या युवक काँग्रेसमध्ये आहे. आणि मुदखेड मधला नगराध्यक्ष आपला होईल, मुदखेडमध्ये नगरसेवकाचं बहुमत काँग्रेस पक्षाचं असेल. त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या दोनही जिल्हा परिषदा, चारी पंचायत समित्या या महाविकास आघाडीच्या, त्यापेक्षा अधिक मी म्हणेल की त्या फक्त काँग्रेस पक्षाच्याच असतील, त्या अत्यंत विश्वासानं मी या ठिकाणावरती सांगतोय. मला सांगायचंय की आपल्या नांदेड जिल्ह्याला माननीय प्राध्यापक भिंगे सरांच्या माध्यमातून प्रचंड मोठं पद भेटलेलं आहे. भिंगे सरांनी काय केलं तर भिंगे सरांनी ज्यांनी आपलं वाटोळं केलं होतं, तर तुम्ही येण्याच्या आधी सांगितलं, आपण जर मुदखेडमध्ये फिरलात तर मुदखेडमध्ये तालुका कमी ग्रामपंचायत जास्त वाटते अशी परिस्थिती. तर या शहराचं ज्यांनी वाटोळं केलं त्यांना तुम्ही चारी मुंड्या चित केलं, त्याबद्दल मुदखेड शहराच्या वतीनं मी सर्वात प्रथम तुमचा आभार व्यक्त करतो. सरांच्या माध्यमातून ओबीसीचं काँग्रेसचं, ओबीसी विभागाचं काँग्रेसचं राज्याचं अध्यक्षपद हे नांदेड जिल्ह्याला भेटलेलं आहे. आणि नांदेड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतकं मोठं पद ओबीसी विभागाचं आपल्या जिल्ह्याला भेटलेलं आहे, हा आपल्यासाठी बहुमान आहे. त्यामुळं मी जे बोलत होतो सर येण्याच्या अगोदर की या राज्यामध्ये जो ओबीसी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करतोय देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर धनगर आदिवासी वाद, बंजारा आदिवासी वाद, हे जे धार्मिक वाद, जातीय वाद लावण्याचं काम दलिंदर फडणवीस नावाचा माणूस करतोय, त्या माणसाचा कट आपल्याला यशस्वी होऊ द्यायचा नाहीये. त्यामुळं ते जातीय वाद म्हणतील, आपल्याला सोयाबीनला भाव मागायचा आहे. ते धार्मिक वाद म्हणतील, आपल्याला शहरातले रस्ते मागायचे आहेत. ते उद्या हिंदू मुस्लिम दंगे सांगतील, आपल्याला पोरांच्या हाताला नोकऱ्या मागायच्या आहेत. त्यामुळं ते काही म्हणतील, आपल्याला नोकरीवरती ठाम राहायचंय हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. त्यामुळे मला जिल्हाध्यक्ष या नात्याने युवक काँग्रेसचा इतकंच सांगायचंय, तुम्ही जोमानं तयारीला लागा. जो निष्ठावान आहे, ज्याच्या पाठीमागं मतदारांची ताकद आहे, त्यांच्या पाठीमागं युवक काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष अत्यंत भक्कमपणे मजबूतपणे उभा आहे. तुमच्या तिकिटासाठी आम्ही संघर्ष करू आणि तुमचं तिकीट तुम्हाला आणून देऊ, हे अत्यंत विश्वासाने या ठिकाणावरती सांगतोय. काँग्रेस पक्षामध्ये गटतट नाहीये, ते आम्ही मानणारे नाहीये. तुम्ही कुणासोबत राहताय काही तो विषय नाही महत्वाचा. महत्वाचं काय, तुम्ही काँग्रेस पक्षाचे आहात का नाही ते महत्वाचं आहे. आणि भाजप पडली पाहिजे, भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि उमेदवारानं भक्कमपणे लढलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. काल भिंगे सरांनी नांदेडला अत्यंत महत्वाचा मुद्दा सांगितला की निवडणुका म्हणजे काय, तर निवडणुका म्हणजे निवडणुकीत पैसे वाटा, दारू वाटा, कोंबडी वाटा, निवडून या हा नाही.
निवडणुका म्हणजे काय, तर निवडणुका या विचारधारेवरती लढल्या गेल्या पाहिजे आणि त्या निवडणुका इतक्या ताकदीने लढल्या गेल्या पाहिजेत. हार जीत तर होत राहते, पण प्रत्येक पातळ्यांवरती आपण लढणं शिकलं पाहिजे. आणि राहुल गांधींचाही तोच नारा आहे, ते आपल्याला लढायचंय. अधिकचा वेळ घेणार नाही. जोमानं कामाला लागा. नगर परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जिथं आमची गरज आहे तिथं सांगा. दिवस रात्र आम्ही तुमच्या सोबत आहोत. जे जे कॅपेबल तरुण आहेत त्यांना 100% काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संधी दिली जाईल, तिकीट दिलं जाईल आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. भले तुमची आर्थिक परिस्थिती बेताची जरी असेल, पण तुमच्यात जर क्षमता असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत हे सांगण्यासाठी आणि तुमच्यामध्ये बळ भरण्यासाठी ही बैठक होती. कारण विरोधकांच्या बैठका होत आहेत, घरोघर गल्लीबोळामध्ये ते जायला लागले. तुम्हाला उद्या वाटायला नको की काँग्रेस पक्षाचं काय, आणि म्हणून ही बैठक आहे. मुजीबाई, आता तुम्ही जोमानं कामाला लागा. गिरीश भाऊ, तुम्ही जोमानं कामाला लागा. इथला नगराध्यक्ष आपला, त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये प्रशांत असेल, त्याचबरोबर ज्ञानेश्वर असेल किंवा आपली सगळी मंडळी, यांना सांगतोय की जोमानं कामाला लागा. मुगट सर्कल आपलं असलं पाहिजे. दोन्ही ओबीसीला सुटलेले आहेत, दोन्ही जिल्हा परिषद सदस्य, चारही पंचायत समिती सदस्य हे आपले असले पाहिजे. त्यामुळं पक्षाची बांधणी करा, गावागावामध्ये बूथ कमिट्या करायच्या, मतदार याद्या चेक करा, कुठल्या मतदार यादीमध्ये काय नुकसान आहे, किती किती भेसळ केलेली आहे, काही मेलेल्या माणसांची नाव वगळल्या गेलेली आहेत की नाही, डबल नाव आहेत का नाही, याची तपासणी करा. आणि तसं असेल तर इथं निवडणूक आयोगाकडे तक्रार करा. तुमचं ऐकत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही सोबत येऊ. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आता चोरांच्या हातामध्ये इथली सत्ता द्यायचं नाहीये, हे आपलं आता ठरलंय. ठरलंय की नाही? हा, पक्का 100%. त्यामुळे आपल्याला आता चारी मुंड्या चिप करायचंय, एवढंच ठरवायचंय. बाकी काही घाबरायची गरज नाही. आपले काही 2 नंबरचे धंदे नाही, बरोबर आहे. लोक येतील, बोलवतील, तुमचा काय 2 नंबरचा धंदा आहे का कुठला? हा, अजिबात नाहीये. किंवा तुम्ही कुठं काय हप्ते घेता का त्या राजूरकर सारखे? अजिबात नाहीये. त्यामुळे आपलं सरळ आहे, त्यामुळे कुणाला घाबरायचं नाही. साहेबाचे त्या माणसं येतील, चव्हाणांचे किंवा त्यांचे चमचे येतील आणि ते तुम्हाला भूलतापा देतील. त्यांना भूलतापांना बळी पडायचं नाही. त्यांना एकच विचारायचं, बापू मतदान करतो पण गेल्या 37 वर्षात मुदखेडला एकही कंपनी का आणणं झालं नाही, एवढं एकच विचारा. त्याचं उत्तर जर का उत्तरच नाहीये, उत्तर जर दिलं त्यांनी तर मग बघता येईल. पण काय एका दिवसात झेरॉक्स म्हणून कंपनी उभी करता येत नाही. त्यामुळं तुम्हाला माहिती आहे कुणाच्या पाठीमागे राहायचं. अधिकचा वेळ मी घेणार नाही. देशाची परिस्थिती वाईट आहे आणि 2004ला MIDC sir मंजूर झाली होती मेंढक्याच्या बाजूला इथं. तर तिथं आता मुदखेडचा कचरा टाकला जातो सर, डम्पिंग आहे म्हणून. बरोबर आहे ना? हा, मुदखेड मेंढक्याचा हा कचरा मागच्या वर्षी आपण भेट दिली होती. तर सर हा तर तिथं आता कचरा टाकला जातो. तर अशी आमच्या उद्योगाचं स्वप्नामध्ये अशोक चव्हाणांनी कचरा टाकण्याचं काम केलं आणि ते म्हणतायत आम्हाला वनवास दिला. अख्ख्या मतदारसंघाचं वाटोळ करून आम्हाला वनवासात टाकलं. 37 वर्ष सत्ता भोगली, लाज वाटली पाहिजे म्हणतायत की आम्हाला वनवास भेटला. मुख्यमंत्री पदाला जर वनवास वाटत असेल तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे, प्रदेशाध्यक्ष साहेबांना सांगा मला वनवास द्या म्हणून असा. हा, मी असा वनवास घ्यायला तयार आहे. असो, अधिकचा वेळ घेणार नाही. आपल्याला जिल्हा योग मी एवढं बोलतो आणि मी माझं भाषण थांबवतो. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आलात. आता अजून आपल्याला भेटत राहायचं. मी आता परत प्रभाग निहाय, सर्कल निहाय आणि पंचायत समिती गणनिहाय युवक काँग्रेसच्या बैठका होणार आहेत, प्रशिक्षण होणार आहेत. आणि आज बऱ्याच जणांना बोलता आलं नाही, इथं संधी भेटणार आहे. आणि ज्यांना भाषण शिकायचं त्यांना मी भाषणही शिकवतो, काय बोलायचं ते लिहून देऊ. पण आपले पोरं पक्के असले पाहिजे एवढं लक्षात घ्या. RSS वाले बघताय ना ते काय करतायत, तिकडं समलैंगिक संबंध चाललेले आहेत. त्यामुळं आपण पक्के आहोत, विरोधात शक्य आहे, तेवढं लक्षात घ्या. अधिक काही बोलणार नाही, अधिक काही बोलणार नाही, एवढंच लक्षात घ्या. मी यानंतर सरांना विनंती करतो की आमच्या वतीने एक छोटासा सत्कार आम्ही आयोजित केलाय. खरं तर सर आम्हाला मोठा कार्यक्रम आपला घ्यायचा होता, पण मला कळालं की सर एका खाजगी कार्यक्रमाच्या निमित्तानं आज मुदखेड इथं आलेले आहेत.